काय आलंय आज डब्याला बघूयात चला. बेसन, शेंगदाणे आणि हिरव्या मिरचीचं बेसन, गरमागरम चपाती सोबत केळी, इकडून काय गवारीच्या शेंगा. ह्याच्यात काय आलंय बारक्या डब्यात? अरे वा, मटकी, हळदी मिठातील मटकी. मस्त बाहेर पावसाचं वातावरण आहे. चला आपण ट्राय करू आज कसे झाले तर. कोणाकोणाचं फेवरेट आहे घरच्या डब्याचं जेवण, कोणाकोणाला आवडतं मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. बेसन बी किती मस्त आहे, कांदा टाकून केलेलं गावठी पद्धतीनं बेसन पाहू शकता. चला आता सुरू करूया. बाहेर पावसाचं वातावरण आणि डब्बा खायला मजा येणार आता.